मनोज रोल.
सर, आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. ठाण्यात विविध पक्षातील विविध कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला आहे, काय सांगाल?
आज रामनवमी आणि भारतीय जनता पार्टीला 45 वर्ष झाली. आज स्थापना दिनाच्या दिवशी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. जसं महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रात थांबणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये थांबणार नाही, ठाणे शहरामध्ये थांबणार नाही. महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी आणि ठाण्यामध्ये 1.5 लाख अशी सदस्य नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि शेवटी ही कार्यकर्त्याच्या ताकदीवर झालेली आहे. आज उतळसरमधले योगेश भंडारी, <clears throat> माजी नगरसेविका छायाताई राव, वर्तकनगरला ज्या नगरसेविका होत्या, त्याच्यानंतर कनोजिया, पूर्ण लॉन्ड्री असोसिएशन जेवढी आहे ही सगळी टीम जी आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आज स्थापन आलेली आहे. ठाण्यात ठाणं मजबूत होतं आहे, भाजप मजबूत होते आणि भारतीय जनता पार्टीच्या या संघटन पर्वामध्ये ही सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीच्या विचाराला आकृष्ट होऊन या ठिकाणी सामील झाली आहे.
आज 6 एप्रिल भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिन निमित्त राज्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम होत असताना ठाण्यामध्ये आज खरं तर मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत असताना आपल्याला दिसत आहेत. आज योगेशजी आहेत, छायाताई आहेत, मधुरराव आहेत, त्याचबरोबर कनोजी आहेत, यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि त्याचबरोबर रामनवमीचं आज खरं तर मुहूर्त गाठून हा एक फार मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतो आहे. मी वाघुले साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी ठाण्यामध्ये काम करत असताना आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टीची घुडदौड चालू आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी निश्चितच या खरं तर राज्यातला सर्वात मोठा पक्ष, कारण 1.5 कोटीपेक्षा जास्त कार्यकर्त्यांची आपण बघितली की याच्यामध्ये नोंदणी झालेली आहे आणि देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची एक ओळख निर्माण झाली. मी आज प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टी या कुटुंबामध्ये त्यांचं स्वागत करतो.
रामनवमीचा दिवस आहे आणि रामनवमीच्या सर्व ठाणेकर नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि आज योगायोग आहे, भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. भारतीय जनता पार्टीला स्थापना होऊन 45 वर्ष झाली आणि 46व्या वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी पदार्पण करत आहे. आणि ठाणे शहर भारतीय जनता पार्टीमध्ये आज या स्थापना दिवसानिमित्त विविध प्रभागातील राजकीय कार्यकर्ते, त्यामध्ये उतळसर भागामधील योगेश भंडारी आहे, शिवसेनेचे शाखाप्रमुख होते आणि महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लब त्या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे ते अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. वर्तकनगर भागातील सभागृहातील माझ्याबरोबर असलेल्या माजी नगरसेविका छाया राव, त्यांचा मुलगा उद्योजक मधुर राव या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे. घोडबंदर भागामधील महाराष्ट्र लॉन्ड्री असोसिएशनचे अध्यक्ष कनोजिया यांनी प्रवेश केलेला आहे. आणि स्थापना दिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवेश झाला आहे. सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे 1.5 कोटी प्राथमिक सदस्य झालेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टी वाढते आणि त्यामुळे 100% भारतीय जनता पार्टी असा संकल्प ठाण्यामधील भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केला आहे. आणि ठाणे शहरामध्ये 84,000 प्राथमिक सदस्य भारतीय जनता पार्टीचे झालेत. कोपरी विधानसभेमध्ये 26,000 प्राथमिक सदस्य झालेत. ओवळा माजीवाड्यामध्ये 60,000 प्राथमिक सदस्य झालेत. कळवा मुंब्र्यामध्ये 25,000 प्राथमिक सदस्य झालेत. कल्याण ग्रामीण, ज्याच्यामध्ये दिवा मंडळ येतं, त्या कल्याण ग्रामीणमध्ये 60,000 प्राथमिक सदस्य झालेत. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्राथमिक सदस्य होण्यासाठी नागरिक पण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सदस्य होत आहेत. सर्व नागरिकांचं आज स्थापना दिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे मनापासून त्यांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टीची घोडदौड ठाणे शहरात अशीच चालू राहील अशा शुभेच्छा.
कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, आपल्या उपस्थितीत.
सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा. मी भाजपामध्ये प्रवेश करताना, BJPमध्ये प्रवेश करताना निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन आणि उत्तर विभागामध्ये भाजपा BJP कसं वाढीस लागेल याचा 100% मी प्रयत्न करेन.
आज सर्वात प्रथम रामनवमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज भाजप स्थापना दिवस आहे. आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ठाण्यातले आमचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब आणि आमचे अध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनात आम्ही भाजप पक्षात प्रवेश करत आहोत. आणि आम्हाला भाजपांचे विचार, भाजप पक्षाचे विचार आम्हाला पटले आहेत. गेले वर्षभर मी विचार केला. आज पूर्ण देश हा नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि आम्ही देखील ह्या पक्षासाठी चांगलं काम करणार. आणि गेल्या वर्षभरात मी हा विचार करून निर्णय घेतला, म्हणून मी आज भाजपमध्ये प्रवेश केला आणि माझ्याबरोबर असंख्य कार्यकर्ते, माझी आई, आम्ही एक निष्ठेने भाजपचं काम करू.